उमेदवारी मिळताच शरद पवारांचे शिलेदार चोवीस तासात अडचणीत. गेल्या काही वर्षापासून देशात कशा प्रकारे शासकीय यंत्रणाचा वापर केला जात आहे हे आता सामान्य नागरिकालाही माहीत आहे. अर्थात त्याचा विपरीत परिणाम निवडणुकांवर होण्याची शक्यता आहे. अशातच एक मोठी बातमी समोर येत असून शरद पवार यांच्या पक्षाची उमेदवारी जाहीर होताच चोवीस तासांच्या आत पवारांच्या शिलेदाराला अडचणीत आणले जात आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र उमेदवारी जाहीर होताच सुरेश म्हात्रे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. म्हात्रेंच्या गोदामांवर एमएमआरडीएकडून कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. येवई येथील आर के लॉजी पार्क येथील गोदाम बांधकामांवर एमएमआरडीए कारवाई करण्याच्या तयारीत आहे. दरम्यान यावर आता सुरेश म्हात्रे यांनी प्रतिक्रिया देताना भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. संपूर्ण तालुक्यातील गोदाम बांधकामांना संरक्षण देण्यासाठी शासनाने अध्यादेश काढले आहेत. त्यानुसार सर्व बांधकाम संरक्षित करण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे आणि उच्च न्यायालयातून स्थगिती आदेश घेतले आहे, असे स्पष्टीकरण यावर म्हात्रे यांनी दिलं आहे. मी उभ्या केलेल्या गोदाम व्यवसायातून नव्वद हजार तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. तालुक्यातील अनधिकृत गोदाम व्यवसाय भ्रष्टाचाराची जननी कपिल पाटील हेच आहे. एमएमआरडीए राजकीय दबावातून कारवाई करत आहे. जिनके घर शीशे के होते हई वो दूसरे के घर पर पत्थर नहीं फेंका करते, असं म्हणत सुरेश म्हात्रे यांनी भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांना इशारा दिला आहे. ही कारवाई आजवर का झाली नव्हती? शरद पवार यांच्या पक्षाची उमेदवारी जाहीर होताच कारवाई कशी आठवली, असा सवाल देखील विचारला जाऊ लागला आहे. कृपया चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर देखील करा.